ऐका
हां.
हो इकडे ना.
कॅमेरा इकडे करा.
ही सही करायला इकडे.
ही सग आणि शूटिंग करून घ्या मी लपून विचारत नाही. व्यक्ती हा माझा आक्षेपाचा मुद्दा नाही. सिस्टीम हा माझा आक्षेपाचा मुद्दा आहे. हे स- हा रथ मोदी सरकारचा की भारत सरकारचा? मला उत्तर हवंय. हे सर नो. तुम्ही बोलूच नका मध्ये.
गप्प बस का जरा तुला गप्प बसायला काय घेशील तू तुला कळत असेल तर तू बोल ना
मी हात जोडलेत गप्प बसा. नाही तर मला थांबवा. प्रश्न विचारला मी. हा रथ मोदी सरकारचा असे समोर या. म्हणजे या बाबू शूटिंग करून घ्या. हा रथ मोदी सरकारचा की भारत सरकारचा? उत्तर हवंय.
धन्यवाद.
या खर्चाला तरतूद किती आहे? पंचवीस हजार आहे. माझ्या सोर्सनी मला माहिती दिलेली आहे. हा इथं जो आता झेंडा लावलेला आहे जो ध्वजस्तंभ बांधलेला आहे त्याला खर्च आहे पस्तीस हजार रुपये. माझ्या सोर्सनी मला माहिती दिलेली आहे. त्या झेंडा वंदन करताना तलाठी माटवण त्याला ग्रामपंच ग्रामसेवक माटवण ग्राम सरपंच माटवण उपसरपंच माटवण यांना एक नोटीस होती माझ्या सोर्सची माहिती आहे की जर तुम्ही हा खर्च केला नाही तर तुमच्यावरती राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल केला जाईल. ताबडतोबीनं त्यांनी तो एका चार दिवसामध्ये तो ध्वजस्तंभ बांधला आणि तिथं लावला. त्याच्यावरती आतापर्यंत आक्षेप नंबर एक एकट्याच मोदी पंतप्रधान झाले. नेहरू पंतप्रधान नाहीत इंदिरा गांधी नाहीत लालबहादूर शास्त्री नाहीत गुलजारीलाल नंदा नाहीत इंद्रकुमार गुजराल नाहीत मोरारजी देसाई नाहीत एकट्याच पंतप्रधान मोरारजी आपले नरेंद्र मोदी आहेत काय? तुम्ही नरेंद्र मोदीची सुपारी घेतली? व्यक्तीची सुपारी घेतली की भारताच्या पंतप्रधान पदाची जाहिरात करतात मला उत्तर द्या. ऍज ए सरकारी ऑफिसर नाहीतर तुमची मी कंप्लेंट करेन. मी दिसायला तुम्हाला फाटका माणूस वाटवत असं आज तारखेला इथं आलेले हे रथाची मी इथं रथ आडवा पाडीन इथं मध्ये झोपेन आणि तुमचा रथ अडवीन.
तर
नोडल अधिकारी तुम्ही आहे.
मला उत्तर उत्तर द्या.
काय देणार?
नोडल अधिकारी म्हणून तुमची नेमणूक आहे.
हा रथ नरेंद्र मोदींचा नरेंद्र मोदी नावाच्या व्यक्ती सरकारचा की हा रथ पंतप्रधान भारताचा.
तुम्हाला सांगावं लागेल.
उत्तर द्या दोन मिनिटं थांबतो परत दुसरे प्रश्न आहेत माझे.
म्हणून आहे. आम्हाला जे रथ आलेला आहे त्याच्याबरोबर या गावात नेऊन तो कार्यक्रम साजरा करायचा आहे आयोजित करायचा आहे. याच्यासाठी आमची नेमणूक केली आहे. आम्हाला वेगळी काय माहिती दिलेली नाही.
आपण जी वेगळी माहिती तुम्हाला दिली नाही ना आता जो प्रश्न त्याने विचारलाय
हां. हां.
ऐका एका एकाने बोला एका एकाने बोला.
जो प्रश्न विचारलाय की मोदी सरकार की भारत सरकार?
मग तुम्ही जे माहिती अपुरी होती मग तुम्ही रथ लावलात कसं?
तसं बघितलं तर भारत सरकारचाच आहे भारत सरकारचाच आहे पण त्याच्यावर नाव मोदी आहे. विषय कसा आहे ब बाकीची आम्हाला काय माहिती नाही. आम्हाला बीडीओ साहेबांची नेमणूक आहे त्याप्रमाणे आम्ही हजर आहे. तुम्हाला प्रश्न मांडायचे असेल तर बीडीओ साहेबांकडे मांडा. ते आधीच कलेक्टराचे आहेत त्यांच्याकडे तुम्हाला उत्तर मिळतील.
ठीक आहे आम्ही म्हणजे एवढं आम्हाला कळलं की आम्ही बी- सरकार आ- आणि दुसरा एक महत्वाचा कुठल्याही शासकीय अधिकाऱ्याविरुद्ध आमच्या मनात आकस नाही. आम्ही त्यांच्या आकसापोटी त्यांना प्रश्न विचारत नाही. आम्ही ॲज ए सिस्टीम राज्य व्यवस्था म्हणून आम्ही आम- प्रखर आंबेडकरवादी आहोत.
तुमची ड्युटी आहे तुम्ही करताय.
बाबासाहेबांनी आम्हाला राईट्स ऑफ फंडामेंटल दिलेले आहेत. घटना दत्त मूलभूत अधिकार बोलण्याचा अधिकार भांडण्याचा अधिकार लढाई करण्याचा अधिकार अ, जेवण्याचा अधिकार शिक्षण घेण्याचा अधिकार नोकरी करण्याचा अधिकार सगळे अधिकार बाबासाहेबांनी दिले. त्याला बोलतात राईट्स ऑफ फंडामेंटल घटना दत्त मूलभूत अधिकार. त्यामुळं कुठल्याही सरकारी अधिकाऱ्याचा आम्ही निषेध पण करत नाही त्यांचा अपमान पण करत नाही. फक्त आम्हाला ही व्यक्तिपूजा आम्हाला या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय. कुठ कुठल्या तरी सरकारी ऑफिसरनी अशा कुठल्या तरी व्यक्ती महात्म्याकडे वाहत जाऊ नये एवढीच आपली फक्त तुम्हाला विनंती आहे बस एवढं सांगायचं काम मी केलं धन्यवाद तुम्ही ऐकून घेतलं.
हम्म.